तर हल्ली आम्ही दीपावलीच्या पाडव्या दिवशी आम्ही ट्रिपला बाहेर पडलेलो. पहिल्यांदा सप्तशृंगी, मग आम्ही त्र्यंबकेश केलं. त्र्यंबकेशमधून मग जेजुरीकडे येताना रांजणगावचा गणपती मेन रोडला लागलेला, तिथं मी रांजणगावचा गणपती पण केला. ते काही जम्यात नव्हतं, म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं, पण अनेकशी तिथं वाटेवर होतं, त्यामुळे ते पण केलं. मग जेजुरी गडावरती असं 4 दिवसाचा आमचा प्रवास होता. 4 दिवसाचा, 3 दिवसाचा स्टे होता, 4 दिवसाचा प्रवास होता. आणि त्याच्यासाठी आम्ही एक महिना आधी प्लॅनिंग करतो कुठलंही, ते प्लॅनिंग अशाप्रमाणे. तर सर्वात आधी आम्ही ट्रिपचं प्लॅनिंग हे आमच्या वैभवनी केलेलं आहे. आम्ही डायरेक्ट कोल्हापूर टू सप्तशृंगी गेलो. ते 528 इथं दाखवलं जरी असलं तर ऑन the way आमच्या घरापासून 512 झालं ते ट्रॅव्हलिंग. पहिल्यांदा कोल्हापूर ते त्र्यंबकेश करायचं ठरवलेलं, पण 507 आणि कमी होतं. मग म्हटलं आधी लांबचा जो प्रवास आहे तो करायचा आणि मग उलटं जवळजवळ यायचं असं ठरवलं. मग 500 डायरेक्ट कोल्हापूर टू सप्तशृंगी 512 झालं आणि सप्तशृंगी ते त्र्यंबकेश 107 किलोमीटर झालं आणि त्र्यंबकेश ते जेजुरी गड 276 किलोमीटर झालं. असा हा प्रवास. मध्येच रांजणगावचा गणपती वाटेवरच होता तो, त्यामुळे रांजणगावचा गणपती ॲडिशनल आमचा झाला त्याच्यामध्ये. तर आणि तसं माल आणि ह्याच्यात जेजुरी ते कोल्हापूर 225 होतं. जेजुरीतून कोल्हापूरला यायचं 225 असं टोटली किलोमीटर किती आहे ते सुद्धा टोटल दिलेलं आहे. 800 मीटर एकूण, म्हणजे 800 मीटर जरी म्हणत इथं दाखवत असलं तरी ॲक्च्युली 800 मीटर किलोमीटर झाली नाही गाडी. 900 ते 950 नाही 1200-1300 किलोमीटर गाडी रनिंग झाली त्या दिवशी. कसं झालं काय झालं माहिती नाही, पण 1200-1300 किलोमीटर रनिंग गाडी झाली. आणि स्टेचा खर्च जो आहे तो पण इथं सगळा दिलेला आहे आम्ही. म्हणजे इथं 1000 रुपये धरलेलं सप्तशृंगीचं, पण तिथं 1500 रुपये घेतले. त्र्यंबकेशमध्ये 400 रुपये होतं, तिथं 900 रुपये झालं, कारण की डिलक्स रूम होत्या सोडा. आणि सप्तशृंगीची काय साधीच रूम होती, पण 1500 रुपयाला होती. आणि जेजुरीचं पण 400 रुपये होतं, तिथं पण ती रूम अवेलेबल नव्हती देवस्थानची, त्यामुळे तिथं पण आम्हाला 900 रुपये पे करावे लागले. आणि ते झालं रूम भाडं, ट्रॅव्हलिंगचं किलोमीटर. आम्ही 7,500 रुपये पेट्रोलचे किती धरलेले आमच्या वैभवीनं, टोटल के पेट्रोलचे धरलेले 5-5,500च्या आसपास. आणि टोल धरलेला किती, 1500 रुपये टोल, 6,500 पेट्रोलचे धरलेले, टोलचं धरलेले 1500 रुपये असं. पण बजेट जरा इकडं तिकडं झालेलंच आहे ते पूर्णपणे. आणि मग ते झालं. खाणंपिणं काय आमचं जास्त झालं नव्हतं. जातानाचं एक वेळचं पूर्ण जेवणा दिवसाचं जेवण आम्ही घेतलेलं. दुसऱ्या दिवशी आम्ही नाश्ताच केलेला, त्यामुळे दुसऱ्या दिवशीचं पण एकच जेवण झालं. तिसऱ्या दिवशी मात्र आम्हाला सकाळ संध्याकाळ नाश्ता जेवण करावंच लागलं.
तर टोटली आमच्या वैभवीनं जे बजेट काढलेलं ते 12,400 रुपये होत होतं वैभवीच्या हिशोबाप्रमाणे. तिथं जरासं आमचं खोली भाडंच वाढल्यामुळं आम्हाला जरासं बजेट पुढे गेलं, काय प्रॉब्लेम नाही. मग बाकीचा A1 आता हा सगळा क्लिअरिटी हिशोब आहे. चहा पाणी सगळं सगळं टोटली 14,935 म्हणजे जवळजवळ 15,000 रुपये आमच्या ह्या ट्रिपमध्ये खर्च झाले. आणि टोल म्हटला तर टोलच आम्हाला 1160 रुपये, 1160 रुपये टोल बसला. पण नाशिकमध्ये सगळा वन वे टोल होता. जेजुरीत म्हणजे पुण्यातून कोल्हापूरला येताना मात्र आहे तसे परत टोल आहे तसे सगळे लागले. असा टोटली 15,000चा हिशोब आहे.